नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला उकडहंडीची रेसिपी दाखवणार आहे, म्हणजेच ह्याला पोपटी देखील म्हणतात. पण आज जी आपण रेसिपी दाखवणार आहे ती चिकन आणि कोनफळ अशी मिक्स भाजी आपण दाखवणार आहे. म्हणजे दोन्ही एकत्र करून आपण आज भाजी बनवणार आहोत, त्यालाच उकडहंडी देखील म्हणतात. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया.
सर्वप्रथम आपण चिकनला मॅरिनेट करून ठेवूया. हे अर्धा किलो मी चिकन घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी एक छोटं लिंबू घेऊन त्याचा रस काढला, तो घालूया आपण. त्यानंतर चवीनुसार मीठ, आपल्याला थोडंसंच घालायचं आहे, कारण पुन्हा आपण जेव्हा भाजी बनवू ना, म्हणजे भाजीला ज्यावेळेस मॅरिनेट करणार त्यावेळेस पण आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि थोडीशी हळद. त्यानंतर मी हिरवं वाटण बनवलं आहे, त्याच्यामध्ये मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीर असं आपण वाटण बनवलं आहे, ते घालूया. हिरवं वाटण चा व्हिडिओ आपल्या चॅनलवर बनवलेला आहे, म्हणजे हिरवं वाटण कसं बनवायचं त्याचा व्हिडिओसुद्धा बनवला आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. मी हातानेच मिक्स करून घेणार आहे. आता हे चिकनला ना मी हिरवं वाटण लावून ठेवलेलं आहे. आता मी ज्या भाज्या घेतल्यात ना त्या स्वच्छ धुवून घेते आणि त्यानंतर कापून घेते, त्यासुद्धा मी तुम्हाला दाखवते. सर्व भाज्या आहेत ना ह्या मी कापून घेतलेल्या आहेत, त्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता उकडहंडी म्हटलं तर सगळ्यात महत्त्वाचं कोनफळ आहे आणि कोनफळ म्हटलं तर जमिनीत उगवणारे हे कंदमूळ आहे. हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, कापून घेतलं त्यानंतर, कारण का हे पाण्यामध्ये ठेवायचं असते आणि पाण्यामध्ये नाही ठेवलं ना तर लगेच ते थोडंसं असं कलर बघा चेंज होऊ शकतो. तर दुसरी गोष्ट म्हटलं तर मी कोनफळाबद्दल म्हणजे बऱ्याचशा आपले व्हिडिओ मी अपलोड केले आहेत आपल्या चॅनलवर, तर त्याची बऱ्यापैकी माहिती दिलेली आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेली आहे आणि व्हिडिओ आपण जेव्हा माहिती देतो त्यावेळेस पण मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर जे लोक नवीन असतील चॅनलवर आणि त्यांना कोनफळ हा प्रकार माहिती नसेल तर त्यांच्यासाठी खास मी हे सांगितले की कंदमूळ आहे आणि आज आपण चिकनमध्ये घालून ही उकडहंडी बनवणार आहोत, म्हणजेच कोनफळ आणि चिकनची भाजी बघणार आहोत. आता त्यासाठी ज्या भाज्या घेतल्यात त्या मी तुम्हाला दाखवते, कारण वर्षातनं जेवढ्या भाज्या नवीन येतात ना तेवढ्या सगळ्या घ्यायच्या असतात, पण मी चिकनची बनवणार आहे आणि चिकनची बनवण्यासाठी मी मोजक्याच अशा भाज्या घेणार आहे. मटार घेतलेला आहे, जवळजवळ हा अर्धा वाटी घेतलेला आहे. त्याचप्रमाणे रात्री शेंगदाणे घातले होते भिजत, ते शेंगदाणे आपण पाणी करून घेतलेले आहेत. जर का उकडायचं असेल तर आपण एक शिटी घेऊन उकडूनसुद्धा घेऊ शकतो. आणि हे चिकन तर आपण मॅरिनेट करून घेतलेलंच आहे. त्याचप्रमाणे वांगी घेतलेली आहेत, तीसुद्धा कट करून घेतली आहेत आणि ती पाण्यात घातली आहे जेणेकरून काळी पडू नये. आता भाज्या म्हटलं तर सगळ्यात महत्त्वाच्या आहेत की वालाचे गोळे घेतलेले आहेत, कोथिंबीर भरपूर सारी घेतलेली आहे बारीक कट करून.
हे घेतलं पापडीच्या शेंगा, म्हणजेच वालाच्या ज्या पापडीच्या शेंगा असतात ना त्याच घेतलेल्या आहेत. त्याचप्रमाणे ही रताळी घेतलेली आहेत बारीक अशी कट करून. मिरची घेतली आहे, जवळजवळ 4 ते 5 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्या कट करून घेतलेल्या आहेत. आता तिखट जसं तुम्हाला लागेल तसा तुम्ही वापर करू शकता, कारण आपण वाटणामध्ये सुद्धा मिरच्या घातलेल्या आहेत आणि मसालासुद्धा वापरणार आहोत. आणि बटाटा घेतला आहे, बटाटा स्वच्छ धुवून सालासागट घेतलेले आहे. बटाटा सालासागट घातला ना का उकडलेला टेस्ट ना खूप छान येते आणि आपण कसं कोनफळ आणि बटाटा आपल्या ह्याच्यामध्ये फरकसुद्धा जाणवतो, म्हणून सालासागट ठेवले. आणि कांद्याची पातं ही बारीक अशी कट करून घेतलेली आहेत. आता ह्या सर्व भाज्या ज्या घेतल्यात ना आपण त्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. शेंगदाणे आणि पाण्यातली वांगी आपण जी घातली होती ती घालूया. आता ह्यातल्या भाज्या आहेत ना तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि बऱ्याच ठिकाणी कसं ही म्हणजे आपण जी उकडंडी बनवणार आहोत ना त्याला पोपटी देखील म्हणतात. आता हे सर्व चिकन आहे, ह्यामध्ये मी घालून घेते. तर ह्यामध्ये मी मसाला घेतले जवळजवळ 3 चमचे. तुम्हाला जसं तिखट लागेल त्याप्रमाणे तुम्ही मसाल्याचा वापर करू शकता. हळद घेतली आहे 2 चमचे आणि गरम मसाला घेतले 2 मोठे चमचे आणि चवीनुसार मीठ. ह्या अगोदर मीठ घातलेलं आहे आपण चिकनमध्ये, त्यामुळे आपण चवीप्रमाणेच मीठ घालायचं आहे. आता ह्यामध्ये आपण घालूया तेल. एक छोट्या वाटी भरून तेल घातलेलं आहे. तेलाचा वापर ना जास्त नाही केला तरीसुद्धा चालेल, कारण ही उकडंडी आहे, आपल्याला उकडायची असते, म्हणजे पाण्याचा बिलकुल आपण वापर करणार नाही आहे. एक मूठ भरून मी ओला नारळ घातलेला आहे. नारळाचा वापर ना इथे जास्त करायचा नाही आहे, अगर तुम्ही नाही केला तरीसुद्धा चालेल, पण मी थोडासा घातलेला आहे. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. वाडवळ पारंपरिक पद्धतीने ही उकडंडी खास केली जाते. म्हणजे आमच्याकडे पहिल्यापासून, म्हणजे मी लहानपणापासून बघत आली आहे, आमच्याकडे उकडंडी बनवली जाते. म्हणजे खूप प्रमाणात अशी बनवली जाते आणि तीसुद्धा चुलीवर. चुलीवर टेस्ट असते ना त्याची भरपूर अशी वेगळीच टेस्ट लागते, खूप छान लागते. आज आपण कसं पातेल्यात आणि गॅसवरच बनवणार आहोत आणि तीसुद्धा छान लागते. पण त्यावेळेस ज्यावेळेस जी कुठलीही गोष्ट आपण ज्यावेळेस चुलीवर करतो ना त्यावेळेस ती खूप छान लागते. आणि इथे आपण केळीच्या पानाचा वापर करतो, तेव्हा केळीच्या पानाला कसं आहे एक सुगंध असतो आणि तो सर्व भाजीमध्ये उतरत असतो, त्यासाठी खास आपण केळीच्या पानाचा वापर करत असतो. आता हे सर्व मी मिक्स करून घेते. आता मी एक मोठं पातेलं घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये 2 केळीची पानं घातलेली आहेत, स्वच्छ धुतली त्याच्यानंतर आपण घातलेली आहेत. आता ह्यामध्ये आपल्याला हे सर्व जे आपण मॅरिनेट करून ठेवलं होतं उकळणी ती घालूया.
आणि उकडहंडी ना खूप छान बनते. आणि त्याचप्रमाणे आपल्या चॅनलवर जर का अजून कोणी नवीन असतील आणि अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर ते देखील करून घ्या, जेणेकरून आपले व्हिडिओ आहेत ना तुम्हाला सगळ्यांना बघायला मिळतील. खूप छान छान व्हिडिओ बनवले आहेत, अगदी पारंपरिक पद्धतीने आहेत, स्वीट बनवलेलं आहे, त्याचप्रमाणे चिकन नॉनव्हेजच्या रेसिपी, व्हेज रेसिपी अशा भरपूर साऱ्या बनवलेल्या आहेत. आणि तुम्ही जेव्हा मी रेसिपी अपलोड करत असते ना त्यावेळेस कमेंट एक नक्की करा आणि एक लाईक देखील करा, कारण कमेंट केल्यामुळे काय होतं की मला समजतं की तुम्हाला रेसिपी माझ्या आवडतात का, किंवा तुम्ही काही गोष्टी असतील तर तुम्ही त्या सजेस्ट करू शकतात मला. म्हणजे तुमच्या इकडच्या काही पद्धती वेगवेगळ्या असतात ना, त्याच्यामुळे त्यासुद्धा तुम्ही मला कळवू शकतात कमेंटमध्ये. कारण का सर्व भागामध्ये ना वेगवेगळ्या पद्धतीच्या वेगवेगळ्या जेवण केलं जातं, म्हणजे रेसिपी आहेत ह्या आपल्या सगळ्या वेगवेगळ्या पद्धतीच्या असतात, मसाले वेगवेगळे वापरले जातात. त्याच्यासाठी ना खास मला तुम्ही कमेंट करत जा आणि मला काही गोष्टी असेल तर तुम्ही सजेस्ट करत जा. आणि तुमच्याकडच्या काही भाज्या अशा वेगळ्या टाकून उकळंडी करत असतील तर ते देखील मला सांगा. आता ही सर्व मी उकळंडी आहे ही मी रचून घेतलेली आहे. मी पातेलं आहे ना ते थोडंसं मोठंच घेतलेलं आहे, कारण जेणेकरून आपल्याला ना व्यवस्थित पुन्हा मिक्स करता येईल. आता सर्व रचून झाल्यानंतर आपण ह्यावरती पुन्हा केळीचं पान घालणार आहोत. असं व्यवस्थित झाकून ठेवायचं. पाण्याचा मी बिलकुल वापर केलेला नाही आहे. अशी झाकून ठेवली आहे आणि ह्याच्यावर आपण पुन्हा झाकण ठेवणार आहोत. आणि मंद आचेवर मी अर्धा तास ही उकळंडी आहे ही शिजवून घेणार आहे. अजून एखाद दोन वेळा वाटलं तर मी पान काढून आपण चमचा ढवळून बघणार आहोत. आता पातेलं आहे ना मी गॅसवर ठेवलेलं आहे आणि आपण ना ह्या थाळ्यावर ना एक वजन खलबत्ता ठेवलेला आहे, जेणेकरून हे झाकण आहे पूर्ण व्यवस्थित पॅक राहावं आणि ही उकळंडी आहे ही वाफेवर शिजवली. अर्धा तास झालेला आहे आणि आपण झाकण खोलून बघूया. केळीची पानं आहेत ती काढून घेते. ह्याच्यामध्ये वाफेचं पाणी असतं, ते घालायचं नाही आहे, आपण काढून टाकायचं ते. आता मिक्स करून घेऊया आपण. चिकन टाकलं त्याच्यामुळे कसं चिकनला थोडंसं पाणी सुटतं. आणि मकर संक्रांतीमध्ये ना व्हेज नॉनव्हेज अशा दोन्ही उकांड्या बनवल्या जातात, म्हणजे जसा वार असेल त्याप्रमाणे बनवल्या जातात. आणि मकर संक्रांतीमध्ये ना खास तीळ टाकले जातात, पण मी चिकनची बनवली आहे त्याच्यासाठी मी तीळ घातलेले नाही आहेत, कारण मकर संक्रांतीच्या दिवशी कसं असतं तीळ खास खाल्ले जातात, थंडीचा दिवस असतो आणि तिळामुळे अंगामध्ये म्हणजे शरीरामध्ये आपल्या उष्णता यावी म्हणून खास तिळगुळ बनवून खाल्ले जातात आणि उकळणीमध्ये पण तिळाचा वापर केला जातो. आता हे सर्व मी मिक्स करून घेतलेली आहे. आणि मडक्यातली सुद्धा उकळणी कशी बनवायची, त्याच्यानंतर चिकन मडक्यातलं चिकन कसं बनवायचं ते सुद्धा व्हिडिओ मी बनवलेला आहे. अशा खूप छान छान अशा उकडीच्या रेसिपी बनवलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता हे सर्व मिक्स केलं आहे. आता पुन्हा याच्यावर ना मी केळीचं पान ठेवणार आणि अर्धा तासासाठी पुन्हा ही आपण उकडहंडी आहे शिजवून घेऊया. आता झालेलं आहे, पुन्हा झाकण खोलून बघूया. केळीची पानं आहेत ती काढून घेऊया, मिक्स करून घेऊया. आता उकडहंडी शिजली आहे का ते बघूया आपण. उकड आपण कोनफळ आहे ना ते शिजलं आहे का बघूया. हे मध्ये कट होते म्हणजे मस्त असं हे कोनफळ आहे हे शिजलेलं आहे. आणि चिकन देखील बघूया चिकन शिजलं आहे का. हे बघा, चिकनसुद्धा मस्त शिजलेलं आहे, दोन तुकडे झाले त्याचे, त्यामुळे ते देखील शिजलेलं आहे. आता ना मी झाकण ठेवते आणि त्यानंतर आपण गॅस बंद करूया. आणि आता आपण केळीचं पान ठेवणार नाही आहेत, फक्त झाकण ठेवून थोडंसं व्यवस्थित असं वाफेवर पुन्हा शिजवून घेऊया आणि त्यानंतर प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. चिकनची उकडहंडी रेडी झाली आहे. ह्याला आपण पोपटी देखील म्हणतो आणि एक नंबर अशी झाली आहे, चवीला तर खूपच छान झाली आहे, एक नंबर म्हणजे टेस्टी झालेली आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने करून बघा आणि कशी वाटली ती मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि सर्व ज्या भाज्या आपण टाकल्या होत्या ना त्या देखील खूप छान शिजलेल्या आहेत. कोनफळ देखील खूप छान शिजलेलं आहे, त्याचप्रमाणे चिकन देखील मस्त असं शिजलेलं आहे, बघू शकता. आणि चवीला ना खरंच खूप छान लागते. आणि तुम्ही केल्यानंतर ना मला अभिप्राय कळवत जा. आणि अशाच भेटूया छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद. आणि आपलं दुसरं देखील चॅनल आहे tips for life Ashwini Patil, ह्या चॅनलवर जाऊन सुद्धा तुम्ही व्हिडिओ बघू शकता. आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आणि आजची सर्वात टीप म्हटली ना तर उकडहंडीची रेसिपी ना आमच्या वाडवळ पद्धतीने खास मकर संक्रांतीच्या दिवशी ही केली जाते. आणि ही मी चिकनची बनवली आहे, त्यामुळे थोडीशी कसं त्या दिवशी व्हेजचा वार असतो, आपण बनवत नाही आणि दुसऱ्या दिवशी बनवली जाते. तर मला जेव्हा वेळ मिळाला तेव्हा मी बनवलेली आहे, खूप सुंदर झालेली, म्हणून खास व्हिडिओ अपलोड केला आहे. धन्यवाद.